नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish channel आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. श्रावण महिना संपला आणि वेध लागलेत ते गणरायाच्या आगमनाचे. मात्र त्याआधी अर्थातच भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. यावर्षी हा सण सव्वीस ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. तरुण मुली व महिलांसाठी या सणाला विशेष महत्त्व आहे. या हरतालिका व्रतामध्ये सौभाग्यवती स्त्रिया देवी पार्वती आणि शिवलिंगाची एकत्रित पूजा करून त्यांना अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी प्रार्थना करतात. असे म्हटले जाते की हे व्रत ज्या कोणी स्त्रिया आणि मुली करतात त्यांना वैवाहिक जीवनात कशाचीही कमतरता पडत नाही. ज्या महिलांना मुलींना श्रावण सोमवार आणि महाशिवरात्री या दिवशी भगवान शिवांची विशेष पूजा करता आली नसेल तर अशा महिलांनी हरतालिकेला पूजा केल्यास त्यांना बाराही महिन्याच्या असलेल्या उपासनेचे फळ हरतालिका व्रताच्या अनुषंगाने प्राप्त होत असते. आपणही जर हरतालिकेचे व्रत करणार असाल तर या व्रताची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. त्यासोबतच या व्रतासंबंधी काही खास गोष्टी सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, कारण हे व्रत शीघ्र फलदायी असले तरी देखील तितकेच कठीणही म्हणता येईल. या व्रताच्या नियमात काही अडचणी आल्या तर व्रताच्या इच्छित फळ मिळण्यातही काही अडचणी येऊ शकतात. म्हणून आजचा हा व्हिडिओ आपण बघणार आहोत की हरतालिका व्रत का करावे किंवा हे व्रत कसे करावे किंवा मग हे व्रत कोणी करावे आणि या व्रताच्या दिवशी कोणते पदार्थ खावेत, तसेच व्रताचे कुठले नियम पाळले जावेत यासंबंधी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी आपण जर Utkarsh Jyotish channel अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये हरतालिका व्रत हे सव्वीस ऑगस्ट रोजी केले जाणार आहे. या व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी म्हणजेच सत्तावीस ऑगस्टला हा उपवास सोडावा. पंचांगानुसार तृतीया तिथी पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आहे आणि सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चौपन्न मिनिटांनी संपणार आहे. अशा प्रकारे उदय तिथीनुसार सव्वीस ऑगस्ट रोजी हरतालिका तृतीया हे व्रत केले जाईल. पूजनाचा जो मुहूर्त सांगितला जातो तो म्हणजेच ब्रह्ममुहूर्त असणार आहे सकाळी चार वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते पाच वाजून बारा मिनिटांपर्यंतचा. त्यानंतर ज्यांना कुणाला अभिजित मुहूर्तावर पूजा करायची असेल त्यांच्यासाठी अभिजित मुहूर्त असणार आहे सकाळी अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत पूजा करण्यास हरकत नाही. ज्यांना या वेळेत जमणार नसेल त्यांनी मात्र विजय मुहूर्तावर अर्थातच दुपारी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांपासून तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत पूजा करण्यास हरकत नाही. या दिवसाचा जो राहू काळ आहे तो तीन वाजेपासून साडेचार वाजेपर्यंत असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या हरतालिकेच्या दिवशी रवी योगही तयार होत आहे, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या दिवशी हस्त नक्षत्र असून हे नक्षत्र देखील अतिशय उपयुक्त असेच आहे आणि तितकंच महत्त्वाचे देखील आहे. भाद्रपद महिन्याच्या तृतीया तिथीला हरतालिकेचे पूजन केले जाते अशी परंपरा आपल्या शास्त्राने घालून दिलेली आहे. हरतालिका म्हणजे जिला नेले आहे ती आणि आली म्हणजेच सखी. पार्वती मातेला भगवान शिवांच्या प्राप्तीसाठी सखी घेऊन जातात, ज्या पार्वती मातेला तप करून भगवान शिवांना प्राप्त करून घेण्यात सहाय्यभूत होतात. या व्रतासाठी पार्वतीला सखी घेऊन आली म्हणून हरतालिका व्रत असे म्हटले जाते. हे व्रत सवाष्ण, कुमारिका अथवा विधवा स्त्रिया देखील करू शकतात आणि हेच या व्रताचे प्रमुख वैशिष्ट्य देखील आहे. ज्या कुमारिका मनोभावे हरतालिका व्रत करतात त्यांना मनासारखा पती मिळतो. तसेच सवाष्ण स्त्रिया जन्मोजन्मी हाच पती मिळावा व त्याला निरोगी व दीर्घायुष्य लाभावे यासाठी हे व्रत करतात. तर विधवा स्त्रिया शिवशंकराची आराधना म्हणून हरतालिकेचे व्रत करताना आढळतात. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी सर्वप्रथम आपण हे व्रत करणार आहोत असा संकल्प करावा आणि त्यानंतर पूजनाला सुरुवात करावी. हरतालिकेची पूजा कशी करावी त्याची संपूर्ण माहिती, पूजाविधी, शुभ मुहूर्त, उत्तर पूजा नियम इत्यादी संबंधी व्हिडिओ लवकरच येईल, तोही आपण अवश्य बघावा. हरतालिका व्रत हे आयुष्यभर पाळावे लागते. मात्र काही कारणास्तव जर हे व्रत आपल्याला करता येणे शक्य नसेल तर त्याचे उद्यापन करून घ्यावे आणि हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या कोणी स्त्रीने करावे, ज्यामुळे हे व्रत सुरूच राहते अशी धारणा आहे. हरतालिकेचे व्रत संपूर्ण दिवस निराहार राहून दुसऱ्या दिवशी गणेशाच्या पूजनानंतर उपवास सोडवायचा असतो. या व्रताचे पालन काटेकोरपणाने व्हावे लागते, पण त्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतील याचा विचार मनात येता उपयोगी नाही. एखाद्याने व्रताला आरंभ केला तर ते व्रत त्याने पूर्ण केलेच पाहिजे, कारण व्रत मध्ये सोडून देणे चुकीचे आहे. सौभाग्यवती स्त्रीने व्रताचे संपूर्ण आचरण करत असताना, पूजा करत असताना नवीन वस्त्र धारण करावे. त्यातल्या त्यात सौभाग्यासाठी लाल वस्त्राला किंवा लाल कपड्याला विशेष महत्त्व दिले जाते, कारण असे मानतात की लाल रंग हा महत्वाकांक्षा आणि दृढ संकल्प यांना प्रोत्साहित करतो. लाल रंगाला सौभाग्याचे प्रतीकही मानले जाते. कोणतेही शुभ कार्य करताना लाल रंगाचे कपडे धारण करावे असेही म्हटले जाते, कारण लाल रंग हा माता लक्ष्मी आणि माता दुर्गा यांचा आवडता रंगही मानल्याचे समजते. तसेच सुगंधित पांढरे फुलं धारण करावे. या दिवशी द्रव्य, अलंकार किंवा अन्नदान अवश्य करावे.
यामुळे व्रताचे पुण्यफळ प्राप्त होण्यास मदत होते. या दिवशी अग्नीशी संपर्क झालेला कुठलाही पदार्थ व्रतकर्त्या स्त्रीने खाऊ नये असा विशेष नियम मानला जातो. त्यानुसार केवळ फलाहार घ्यावा. तसेच या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचे नामस्मरण करण्यात वेळ घालवावा. हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये. लवकर उठून नित्यकर्म आटपून शुचिर्भूत होऊन देवाची पूजा करावी. तसेच या दिवशी सगळा आळस झटकून दिवसभर फ्रेश मनाने भगवंताचे नामस्मरण करावे. या व्रताच्या दिवशी दुपारी झोपू नये. हरतालिका व्रताच्या दिवशी व्रत करणाऱ्या स्त्रीने आपल्या रागावर नियंत्रण ठेवायला हवे. तसेच या दिवशी कोणत्याही प्रकारचे घरात वादविवाद, भांडणं करू नयेत. व्रत करताना तुमचे मन शांत असावे. उपवास करताना लहान मोठ्या सर्वांचा आदर करावा. या दिवशी कुणालाही अपशब्द बोलता कामा नये, ज्यामुळे समोरच्या व्यक्तीचे मन दुखावले जाऊ शकते. तसेच महिलांनी आपल्या पतीशी देखील भांडण करू नये किंवा अपशब्द वापरू नये. गरोदर महिलांनी सर्वांचा आदर करावा. या दिवशी कोणालाही अपशब्द बोलणे टाळावे, ज्यामुळे समोरच्या व्यक्तीचे मन दुखावले जाऊ शकते असे वक्तव्य करू नये. गरोदर महिलांनी हे व्रत करताना झेपेल तसे करावे. खूप कठीण व्रत असले तरी व्रत मोडण्याचा सल्ला दिला जात नाही. दूध फळं खाऊन हा उपवास तुम्ही ठेवू शकतात, मात्र डॉक्टरच्या सल्ल्यानुसार. हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी जर मासिक धर्म असेल, अडचण असेल तर महिलांनी पूजा करू नये. हरतालिका हे व्रत अतिशय महत्त्वाचे मानले जात असल्यामुळे या दिवशी जर मासिक धर्म किंवा मासिक पाळी असेल, अडचण असेल किंवा स्वयंसूतक असेल तर या दिवशी उपवास धरावा, मात्र पूजन करता येत नाही आणि ठरलेल्या वेळेनुसारच दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडावा. अशा महिलांनी मानस पूजा करावी. हरतालिकेची कथा ऐकून पूजेचे पूर्ण फळ प्राप्त करावे. परंतु चुकूनही धार्मिक मान्यतेनुसार एकदा का हरतालिका व्रताचा संकल्प घेतला असेल तर तो मध्ये सोडता येत नाही, याचीही काळजी घ्यावी. या व्रत करणाऱ्या महिलांनी रात्री जागरण करावे. रात्रीच्या चारही प्रहरात शिव पार्वतीची पूजा केल्यास लवकर फळ मिळते असे मानतात. हा सोळा शृंगाराचा उत्सव असतो, म्हणून या दिवशी विवाहित महिलांनी सोळा शृंगार करूनच पार्वतीचे पूजन करावे. यामुळे भगवान शिव व माता पार्वती प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करतात. या दिवशी रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ यासारखी खेळही खेळून जागरण करता येते. हरतालिकेची कथा ऐकून आरती करून बारा नंतर आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून उपवास सोडावा. आशा करते हरतालिका व्रतासंबंधी असलेल्या सर्व शंकांचे निरसन या व्हिडिओमधून झाले असेलच. तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.